महाराष्ट्र शासन, जिल्हा क्रीडा परिषद पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय पुणे तसंच श्री राहुल राणे पुरस्कृत जिल्हास्तरीय रोलर स्केटिंग क्रीडा स्पर्धा बालेवाडी येथे आयोजित करण्यात आल्या. सदर स्पर्धेमध्ये आत्मा मालिक श्री जे R Gunjal English medium school आणि ज्युनियर कॉलेज आळेफाटा येथील चौदा वर्ष वयोगटातून प्रिन्स महेंद्र गुळवे या विद्यार्थ्याने आपला सहभाग नोंदवत या स्पर्धेतून रौप्य पदक मिळवलं आहे. आत्मा मालिक श्री जे R Gunjal English medium school आणि ज्युनियर कॉलेजचं नाव त्यानं जिल्ह्यात रोशन केलं आहे आणि विभागासाठी त्याची निवड झाली आहे. या प्रसंगी विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाणचे अध्यक्ष आदरणीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब, शालेय व्यवस्थापक सुधाकरजी मलिक सर यांनी प्रिन्स महेंद्र गुळवे या विद्यार्थ्याचं कौतुक केलं आहे आणि शुभेच्छा दिल्या आहे. तसेच ओम चैतन्य फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय डॉक्टर प्रदीप गुंजाळ सर, सचिव सौभाग्यवती मीनाताई गुंजाळ, अथर्व फाउंडेशनचे संस्थापक श्री नंदकिशोर भाटे sir, doctor Rahul Mishra sir, Rakesh sir, प्राचार्य, उपप्राचार्य यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक महेंद्र गुळवे सर, साहिल मंसुरी सर यांच्यासह विद्यार्थ्यांचं देखील कौतुक केलं आहे आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. शाळेचे प्राचार्य श्री सारंगधर बावस्कर सर यांनी रौप्यपदक मिळवलेल्या प्रिन्सचं कौतुक करताना त्याच्या कष्टाची, समर्पणाची आणि मेहनतीची प्रशंसा केली असून विद्यार्थ्यांनी यश मिळवण्यासाठी केलेल्या परिश्रमाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं आहे आणि भविष्यामध्ये आणखीन मोठ्या यशाची शुभेच्छा देत विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडत्या क्रीडा क्षेत्रात सातत्याने उत्कृष्टतेसाठी प्रयत्नशील राहण्याची प्रेरणा दिली आहे. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.